हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण बनवणार आहोत mango powder recipe. ही पावडर तुम्ही श्रीखंडमध्ये वगैरे कधीही वापरू शकता, वर्षभरासाठी स्टोअर होऊ शकते. तर इथे मी तुम्हाला एका आंब्याची किती पूड होते, किती पावडर बनते हे तुम्हाला दाखवणार आहे. मी इथे एकच आंबा घेतला आहे सध्या तुम्हाला दाखवण्यासाठी, कारण मी आधीच पावडर बनवली होती आणि त्याची रेसिपी मी त्याचा व्हिडिओ मी शूट केला नव्हता. तर आता मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी म्हणून खास शूट करते. तर जेव्हा आपल्याकडे भरपूर असे आंबे येतात ना, तेव्हा काय करायचं, थोडंसं पिकलेला, छान पिकलेला, छान त्याला सुगंध असलेला असा आंबा घ्यायचा आणि त्याला त्याची सालं वरून काढून घ्यायची. काढून घेतल्यानंतर त्याचे छोटे छोटेसे पीस करायचे आणि ग्राइंड करून घ्यायचं. तर हे बघा, आता आपण ह्याची सगळी सालं अशी सुरीनेच काढून घेते. तुम्हाला हवं तर तुम्ही पिलरने पण ह्याची सालं काढून घेऊ शकता. आता हा वरून तुम्हाला असा थोडं डाग वगैरे पडलेला आंबा वाटत असेल, पण हा काय झालं आहे, मी ताजेच आंबे आणले होते, पण फ्रीजमध्ये बरेच दिवस आता राहिले, कारण माझ्याकडे आंबे आणले की ते लवकर संपत नाहीत. तर हे बरेच आंबे आता खाऊन झाले, तर आता कंटाळा आला आहे खाऊन. तर आता हे बघा, मी तुम्हाला दाखवते. ह्याचे मी छोटे छोटे तुकडे करून घेतले. तुम्हाला तुकडे नाही केले तरी चालते, फक्त ह्याचा तुम्हाला एक पल्प बनवून घ्यायचा आहे. हां, तर हे सगळे तुकडे आता आपण मिक्सर ग्राइंडरमध्ये टाकणार आहोत आणि ह्याला बारीक पिसून घेणार आहोत. एकदम सोपी अशी रेसिपी आहे, कोणीही बनवू शकेल एवढं सोपं आहे हे. तर हे सगळे तुकडे आपण इथे मिक्सर ग्राइंडरमध्ये, आपण मिक्सरच्या जारमध्ये आपण टाकून घेणार आहोत आणि पाणी, साखर काहीही न टाकता ह्याला आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर हे बघा, ह्याचा हा असा पल्प आपण काढून घेतलेला आहे. तर हा जो पल्प आहे तर ह्यामध्ये आपण थोडासा फूड कलर टाकणार आहोत छान रंग येण्यासाठी. म्हणजे कसं की असं तुम्ही नॅचरल कलर पण वापरू शकता, पण जरासा फूड कलर जर तुम्ही इथे वापरलात ना, तर मी इथे ऑरेंज फूड कलर वापरते, केशरी वापरते. तर हा केशरी रंग वापरून मी ह्यामध्ये आता 2 वाट्या चांगली साखर घातलेली आहे, 1.5 वाटी, 2 वाट्या साखर घातली आहे. तर ही 2 वाट्या साखर घालून झाल्यावर ह्याला तुम्हाला विरघळवायची नाही आहे ही साखर, आणि चांगली जाडसर अशी पिठी साखर घेऊ नका, ही जाडच साखर असली पाहिजे, तर त्याचे क्रिस्टल्स चांगले बनतात. तर हे बघा, हे आता आपण काय करणार आहोत, इथे मी ताटं घेतलेली आहेत. या ताटाला मी तेल विल काहीच लावलं नाही आहे, कारण जर नंतर तुम्ही जेव्हा ज्यूस बनवायला जाणार ना तेव्हा थोडंसं असं तेलाचा अंश येऊ शकतो त्या ज्यूसमध्ये, म्हणून मी ताटाला तेल लावलेलं नाही आहे.
तर हे बघा, आता आपण हे सगळी अशी पावडर आहे ना, जशी आपण आमपापडी कशी सुकवतो ना तशी अशी जाडसर जाडसर जर अशी अशी टाकून जेवढं पातळ थर असेल तेवढं लवकर सुकतो. तर हे बघा, हे अशी पूर्ण टाकून आपण ह्याला, तुम्ही आता विचार कराल अरे बाई हिचं रंग तर मिक्स झालाच नाही आहे, तर काही हरकत नाही मिक्स नाही झाला तरी, कारण जेव्हा आपण ग्राइंड करतो ना तेव्हा तो मिक्स होणार आहे. तर हे बघा, आता आपण हे सगळं असं छान पसरवून घ्यायचं आहे. अशी आपण जेवढी ताटं होतात तेवढ्या ताटांमध्ये हे पसरवून असं घ्यायचं आहे. तर एक समान पसरवायचं आहे, जेवढं पातळ थर असेल तेवढ्या लवकर ही सुकायला मदत होते. बहुतेक मला तर इथे आमच्या इथे खूप जास्त गरमी असल्यामुळे मला दुसऱ्या दिवशीच मला ही पावडर करता आली. आणि जर तुमच्याकडे जर जास्त गरमी नसेल, आणि असं नाही आहे की ह्याला उन्हात वाळवायचं आहे, ह्याला तुम्हाला सावलीतच आणि घरात वाळवायचं आहे पंख्याखाली. उन्हात वाळवलं तर साखर मेल्ट होणार आणि तुमची सुकणार नाही. तर हे बघा, आता मी घरात 3 ताटं भरून ही घेतलेली आहे आणि ही घरातच पंख्याखाली हे सुकवणार आहे. तर हे बघा, छान अशी आपली पावडर तयार होणार आहे. तर हे संध्याकाळी मी थोडं बघितलं तर छान असं मला वरून सुकल्यासारखं वाटलं. जेव्हा वरून सुकल्यासारखं असं तुम्हाला वाटेल, जरा चमकेल असं चमकल्यासारखं, तेव्हाच तुम्ही ह्याला थोडंसं खरवडून घेऊ शकता. हां, थोडंसं असं चमचा घ्यायचा एक छान आणि त्याला थोडंसं खरवडून घ्यायचं आहे आपल्याला. तर कसं आहे ना, कारण काय होते, खालची बाजू वरती येते आणि वरची बाजू खालती जाते, त्यामुळे काय होते, ही छान अशी हे बघा अशा प्रकारे मी अशी करून ठेवली आहे, म्हणजे ह्याचे क्रिस्टल्स तयार होतात, लवकर सुकते हे. तर इथे भरपूर गरमी आहे, तर त्यामुळे 44 डिग्री इथे तापमान असल्यामुळे हे लवकर सुकते आहे माझं मिश्रण. पण तुमच्याकडे जर कमी तापमान असेल तर ह्याला 2 ते 3 दिवस लागतील. तर हे बघा, मी आता 3 ताटं होती, ते 3 ताटातलं मी हे 2 ताटात करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता आता हे हळूहळू सुकते आहे. तर बरंच सुकलं आहे आणि एवढी गरमी आहे इथे, या गरमीमध्ये माणूस सुकतो तर हे माझी पावडरचं हे क्रिस्टल्स व्हायला काय उशीर नाही लागणार. तर हे बघा, आता हे मी सगळे क्रिस्टल जेवढे सुकले होते ना ते आता दुसऱ्या दिवशी मी एका ताटात हे सगळे खरवडून काढून घेतलेले आहेत. एकाच ह्याच्यात काढले आहेत थाळ्यामध्ये आणि एकदम छान असे खडखडीत सुकले ते. तर तुम्ही हे कधीही बनवू शकता, कधीही सुकतात ते. तुम्हाला जसे आंबे अवेलेबल होतील तेव्हा तुम्ही हे करू शकता. आणि आंब्याचंच नाही तर तुम्ही पायनॅपलचं करू शकता. त्यानंतर तुम्ही ह्याचं लिचीचं करू शकता. असे बऱ्याच प्रकारच्या पावडर्स तुम्ही, बऱ्याच फळांच्या पावडर्स तुम्ही यापासून बनवू शकता. तर हे आता क्रिस्टल्सच्या क्रिस्टल्स असेच मी मिक्सरमध्ये टाकलेत आणि हे छान बघा ह्याची पावडर करून घेतलेली आहे. तर तुम्ही विचार कराल ही तर पांढरीच दिसते, जास्त अशी दिसत नाही आहे, पिवळसरच दिसते. पण जेव्हा आपण ह्याचं सरबत बनवू ना तेव्हा एकदम हे छान बनते. हीच पावडर तुम्ही वापरून मँगो श्रीखंड पण बनवू शकता, आम्रखंड बनवू शकता, नंतर mango lassi बनवू शकता. असे बरेच प्रकार तुम्ही ह्यामध्ये बनवू शकता, मँगो बर्फी बनवू शकता. तर हे बघा ही पावडर अशी आपली तयार झाली आहे. एका आंब्याची पावडर आहे, एवढी तयार झाली आहे. तर असे जर तुम्ही बरेच आंब्याची पावडर करून ठेवलीत तर तुम्हाला वर्षभर ही चांगली टिकेल. फक्त एक हवाबंद डब्यामध्ये तुम्हाला छान ही ठेवून द्यायची आहे पॅक करून. बाहेर पण राहते, फ्रीजमध्ये पण राहते. तर इथे मी एक ग्लास घेतलेला आहे. आता आपण ह्याला चेक करून बघूया. तुम्हाला दाखवते मी ह्याचा कलर कसा येतोय. तर इथे मी थोडे बर्फाचे क्यूब्स टाकलेत, तुम्ही गार पाणी घेतलं तरी चालते. हां, आणि ह्यामध्ये आता आपण ही पावडर 2-1 चमचे मिक्स करणार आहोत. तर 2 चमचे भरपूर होऊन जाईल इथे. तर 2 चमचे आपण ही mango powder टाकलेली आहे. थोडासा अजून टाकला आहे अर्धा चमचा मी. तर बघू कशी बनते. तर एकदम म्हणजे तुम्हाला सांगू ना, जसं तुम्ही बाहेरून जशी जी रसनाचं कसं तुम्हाला रसनाची जी सरबत बनते ना, त्याच प्रकारचं हे ड्रिंक बनते आणि खूप टेस्टी आणि खूप छान लागते, रिफ्रेशिंग लागते. त्यामध्ये आपल्याला माहीत असते की बाकीचे काही प्रिझर्वेटिव्ह वगैरे टाकलेले नसतात आणि फक्त साखर आणि आंब्यापासून हे बनलेली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे नक्की मला कमेंट करून सांगा आणि जर रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया आपण पुढल्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत.